तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर सगळ्या बकासूर फॅनना प्रश्न पडत आहे की बकासूर आता पुढच्या कोणत्या मैदानात आम्हाला पाहायला भेटणार आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की बकासूर तुम्हाला पुढच्या कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, येत्या पंधरा तारखेला आणि सोळा तारखेला दोन्ही दिवशी मोठी मैदान आहे, सगळे कन्फ्यूज होत आहे की बकासूर नेमका कोणत्या मैदानात दोघी पैकी पळणार आहे.
त्यामुळे
तर तर मित्रांनो, पंधरा तारखेला सिद्धनाथ केसरीचं मैदान आहे, जे की येत्या पंधरा नोव्हेंबरला भरणार आहे.
की
त्याच्यानंतर सोळा नोव्हेंबरला हर्षभाऊ केसरीचं मैदान भरणार आहे. आणि मित्रांनो, हर्षभाऊ केसरीचं जो मैदान आहे तोपर्यंत बकासूरला चांगला आराम भेटतो, म्हणजे हर्षभाऊ केसरीमध्ये बकासूर तुम्हाला पळताना दिसणार आहे.
च
आता चला मित्रांनो, मैदानाबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो. मैदान बक्षिसे कसे, समालोचन कोण असणार आहे, मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण तुम्हाला कुठे बघता येणार आहे, हे सगळं पण सांगतो. तर मित्रांनो, मैदानात प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा हजार, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी, तृतीय क्रमांकाला एकसष्ट, चतुर्थ क्रमांकाला एक्केचाळीस, पाचव्या क्रमांकाला एकवीस, सहाव्या क्रमांकाला पंधरा, सातव्या क्रमांकाला अकरा हजार अशा प्रकारे हे बक्षिसाचे कॉन्ट्रीब्युशन आहे. एवढेच नाही मित्रांनो, सेमीफायनलमध्ये दोन नंबर उतरणाऱ्या प्रत्येकी गाडीला तीन हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सोळा नोव्हेंबर रोजी हे मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे. मैदानात एंट्री फी तुम्हाला अकराशे रुपये मोजावी लागणार आहे. आणि toss winner S C T live आणि शर्यत अड्डा या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला मैदान घरी बसल्या बसल्या बघता येणार आहे. त्याच्यानंतर समालोचनचा विषय राहिला, समालोचन सुनील मोरे आणि झेंडापंच तुम्हाला धनवडे बापू या मैदानासाठी दिसणार आहे. त्या मैदानाच्या स्थळाचा विषय राहिला तर मैदानाचे स्थळ आहे संसर नजीक काजळ, तालुका इंदापूर, इथेही मैदान तुम्हाला भरताना दिसणार आहे.
तर.
मित्रांनो, याच्यानंतर एक सिरीज येणार आहे व्हिडिओची, ज्यामध्ये आपण कव्हर करणार आहे की कोणत्या नंदीनं आतापर्यंत सर्वात जास्त हिंदकेसरीचे किताब गाजवले आहे. तर त्या व्हिडिओसाठी पण तयार राहा. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.